नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नेहमीप्रमाणेच आपली मराठी या चॅनलमध्ये, जिथे मी जुनी बालभारती या पुस्तकामधून जुने धडे कविता घेऊन येत असतो. तसंच मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ या सदरामध्ये मी दर्शनशास्त्र, तत्त्वज्ञान, थोर महापुरुष यांचे विचारांवर आधारित काही छोटे छोटे रील्स बनवत असतो, ते तुम्ही पाहत चला. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर ज्या धड्याचं वाचन करणार आहे त्याचं नाव आहे आणि माणसांचा दिवस सुरू झाला आणि या धड्याचे लेखक आहेत रणजित देसाई. या कथेत रणजित देसाई यांनी जंगलातील पशुपक्ष्यांच्या हालचालीचे कसे सुरेख बारकाव्यानिशी वर्णन केले आहे ते पाहायला मिळणार आहे. जे वाचताना ऐकताना आपल्याला किती आनंद होणार आहे ते आता आपण बघूया. चला तर वाचतो मी तुमच्यासाठी आणि माणसांचा दिवस सुरू झाला. वळवाच्या पावसाची सर जशी अचानक आली तशीच ती अचानक थांबली. वारा वाहू लागला. साऱ्या जंगलावर मातीचा सुगंध दरवळला. ढग विरळ होऊ लागले आणि बघता बघता पश्चिमेच्या डोंगरावर कललेल्या सूर्याचे किरण जंगलावर फाकले. त्या पावसाच्या सरीने सारे जंगल हिरवेगार दिसत होते. संध्याकाळची शेवटची पिवळी किरणे पानापानातून चमकत होती. पक्षी आपापले कळप करून झाडाझाडांवर किलबिलाट करत होते. एखाद दुसरा जंगलात राहिलेला प्रवासी पायवाटेने झपझप जंगलातून परतत होता. हळूहळू जंगलात शांतता पसरत होती. जंगलात शांतता पसरली तसा रान कोंबड्या बाहेर पडल्या. गवतावर टुची मारत मारत त्या फिरू लागल्या. त्याचवेळी आपला पिसारा सावरत जाळी आडून मोर बाहेर आला. त्याच्या पाठोपाठ तीन लांडोरी चार पाच पिलांसह बाहेर पडल्या. तकाकणारी निळी छाती पुढे काढून आपली एक एक पिवळे पाऊल टाकत मोर ऐटीने पुढे सरकत होता. प्रत्येक पाऊल टाकत असताना तो मान वेळावून आजूबाजूला पाहत होता. लांडोरी व पिले त्याच्या मागून चरत होती. एका मोकळ्या जागेत मोर थबकला आणि क्षणात त्याने आपला पिसारा फुलवला. थर्र असा आवाज करत तो पिसारा त्याच्या अंगाबरोबर फिरत होता. सूर्यकिरण त्याच्या पिसाऱ्यावर ठरत नव्हते. अचानक मोर कशाने तरी बिथरला. त्याचा पिसारा मिटला गेला. म्याव असा आवाज कर काढून तो उडाला. पाठोपाठ लांडोरी फडफडल्या. त्याही जाळीत दिसेनाशा झाल्या. तेव्हा सूर्य मावळला होता. जंगलावर हळूहळू रात्र पसरत होती. सारे जंगल शांत होते. जंगलाच्या पायथ्याखालून जाणाऱ्या रस्त्यावरची रहदारी कमी होत होती. रस्त्यापलीकडच्या झाडीतून गेलेल्या नदीचा रुपेरी पट्टा नजरेत भरत होता. अंधार जसा पसरू लागला तसा एक रातकिडा किरकिरू लागला. बघता बघता जंगलावर रात्र पडली आणि रातकिड्यांचा अखंड नाद जंगलावर उमटू लागला. झाडाझाडातून काजव्यांचे पुंजके चकाकू लागले. आकाशात चांदण्या चमकू लागल्या. चंद्र वर आला आणि सारे जंगल चांदण्यात न्हावून निघाले.
काहीतरी खसखसले. पायवाटेने एक कोल्हा दबकत पुढे येत होता. क्षणाक्षणाला तो दबकत होता. जमीन हुंगत होता. आपले चिंचोळे तोंड उंचावून कसला तरी वास घेत तो पावले टाकत होता. पायाखाली काटकी जरी मोडली तरी तो भेदरत होता आणि फुगवलेली शेपटी क्षणात पायात घालत होता. एका ठिकाणी तो कोल्हा थांबला. त्याने जागा हुंगली आणि आकाशाकडे तोंड करून हू की हू असा दीर्घ आवाज केला. तो आवाज देत असताना त्याची मान वर खाली होत होती. तो आवाज क्षणभर जंगलावर रेंगाळला. कुठून तरी तसलाच आवाज आला. नदीकाठाने शिवारातून तसलेच आवाज उठले. ते आवाज ऐकताच कोल्ह्याने आपली गती वाढवली. टिपूर चालण्यात तो रस्त्यापर्यंत पोचला. थोडा वेळ थांबून त्याने कानोसा घेतला आणि चटकन रस्ता पार करून तो पलीकडच्या झाडीत घुसला. दिवसभराच्या उन्हाच्या तावाने जंगलातल्या साऱ्या जनावरांचे प्राण तहानेने व्याकुळले होते. नदी हेच त्यांच्या पाण्याचे ठिकाण होते. रात्र होताच आपापल्या जागेतून एक एक जनावर जंगल उतरत होते. दिवसभर जाळीत बसून मोडलेली अंगे मोकळी करत ती पाण्यासाठी जात होती. पावसाच्या थेंबांनी माती फुलली होती. तिच्या सुगंधाने वेडावलेला एक भला मोठा नाग फस आवाज काढत त्या मातीत आपले अंग घोळवत होता. त्याचे पिवळे धमक अंग चंद्रकिरणात चकाकत होते. क्षणाक्षणाला त्याच्या अंगाची हालचाल होत होती. मध्येच त्याने आपला फणा उभारला. त्याने आजूबाजूला नजर टाकली. त्याची दृष्टी हिरवळीवर उड्या मारणाऱ्या बेडकावर पडली. त्या बेडकाला पाहताच नागाने असा आवाज केला आणि फणा मिटून उभारलेले आपले मस्तक जमिनीला टेकले व जिभल्या चाटत तो बेडकाच्या दिशेने सरपटू लागला. बेडकाला नागाची चाहूलही नव्हती. क्षणाक्षणाला बेडकातले व नागातले अंतर कमी होत होते. हिरवळीवर उड्या मारणाऱ्या बेडकाच्या ते ध्यानी आले तेव्हा फार उशीर झाला होता. बेडकाने एक जोराची उडी घेतली. असेल नसेल ते बळ खर्चून दुसरी झेप घेतली, पण तिसरी उडी तो घेऊ शकला नाही. ज्या जागी त्याची उडी पडली तिथेच तो पडून राहिला. पुढे येणाऱ्या नागाकडे तो थंड नजरेने पाहत होता. जवळच्या वडाच्या डोलीतून याचवेळी एक मोठे घुबड बाहेर पडले. ते बाहेर येताच झाडावरचे वाघळे चित्कार करत चारी दिशांनी उडाली आणि फांदीवर बसून अंग साफ करणाऱ्या घुबडाने घुर्क असा आवाज केला. त्या आवाजासरशी नागाची गती एकदम थांबली. त्याने मग मागे वळून पाहिले आणि क्षणार्धात तो घाणेरीच्या जाळीत दिसेनासा झाला. नाग गेला तरी बराच वेळ बेडूक तिथेच पडून होता. मध्यरात्र उलटून गेली होती. चंद्र जंगलावर आला होता. जंगलात डांगळ ओरडत होते. दोन भेकरे येऊन उंबराच्या झाडाखाली पडलेल्या उंबरांवर ताव मारू लागली. निर्धास्तपणे उंबरे खात असताना अचानक ती दचकली. त्यांनी शेपट्या उभारल्या. ती गडबडीने पुढे सरकली आणि जंगलाच्या उतरणीवर ती दिसेनाशी झाली. थोड्याच वेळात त्यांच्या जागी एक डांगळ उड्या मारत आला. त्याचे लांबसडक तोंड, पसरलेली शिंगे, अंगावरचे काळे पांढरे ठिपके चांदण्यात उठून दिसत होते. डांगळाने अचानक आपले कान ताठ केले, नाकपुड्या फुगवल्या आणि मान वर करून त्याने वास घेतला. त्याच्या टपोऱ्या डोळ्यात भीती दिसत होती. त्याने मॅक असा आवाज केला आणि त्याबरोबर सारा कळप पुढे धावला. थोडे अंतर कापताच त्यांची भीती कमी झाली आणि ती सावकाश जंगल उतरू लागली.
त्या उंबराखाली चितळांच्या पाठोपाठ जाळीतून तरस आले. त्यांच्या खुरट्या केसातील ठिपके चांदण्यात धुसर दिसत होते. पुढच्या लांब व फेगड्या पायांपेक्षा पाठीमागचे त्यांचे पाय गिड्डे होते. खुरडत फेंगडत चालत ते उंबर हुंगत होते. ज्या दिशेने ते चितळे गेली त्या दिशेने ते हुंगत जाऊ लागले. चंद्र क्षितिजावर झुकला होता. हळूहळू विरळ धुके पसरत होते. जंगलात पसरलेल्या धुरकट दिसणाऱ्या असंख्य वा पायवाटांपैकी एका पायवाटेने एक डुकराची मादी व पाच सहा पिले रेखत जंगल उतरत होती. पाण्यावर जाण्यासाठी ती अत्यंत आतुर झाली होती. वाटेत तोंडाला येईल ते चाफलत ती मादी दुडक्या चालीने पुढे जात होती. तिची पिले ओरडत तिला गाठण्याचा प्रयत्न करत पाठीमागून पळत होती. सारी जनावरे रस्ता गाठीपर्यंत रमत गमत जात, पण जसजसा रस्ता जवळ येई तसतसे त्यांचे पाय थबकत. ती अस्वस्थ होत. एक एक पाऊल उचलत कानोसा घेत झाडाच्या आडोशाने ती रस्ता गाठत. रस्त्याच्या कडेला काही क्षण तबकून कानोसा घेत. मग रस्त्याच्या पलीकडच्या झाडीतून जाणाऱ्या नदीच्या दिशेला पाहत आणि सर्व सुरक्षित वाटताच वेगाने रस्ता ओलांडून पलीकडच्या झाडीत दिसेनासे होत. पाण्याकडे जाणारी ती जनावरे रस्ता पार करत असताना रस्त्याच्या कडेला चरणारे ससे मात्र गोंधळून इकडे तिकडे धावत. कोल्हे तरस बिचकत बिचकत रस्ता पार करून गेले. चितळ्यांनी दोन उड्यात रस्ता पार केला. डुकराची मादी बराच वेळ रस्ता निरखत जाळीत थांबली आणि मुसंडी मारून ती व तिचे पिले रेषा ओढल्यासारखी सरळ रेषेत रस्ता ओलांडून पलीकडच्या झाडीत घुसली. भल्या पहाटेपर्यंत सारी जनावरे नदीत पाण्यात उतरली. अद्यापही जंगलात रमलेले एखादे जनावर गडबडीने पायवाटेने सरसरत जाई, तेवढीच जाग जंगलाला राहिली होती. अचानक नदीकाठावरून लागोपाठ दोन बार झाले. त्या शांत वातावरणात ते बार केवढ्याने तरी घुमले. रातकिडे क्षणभर थांबले. साऱ्या रानभर स्तब्धता पसरली. त्या क्षणानंतर परत रातकिडे किरकिरू लागले. रस्त्यापलीकडच्या झाडात खसफसले आणि लांबरुंद रस्त्यावरून भेकरे, चितळे, डुकरे जंगलाकडे धावू लागली. कोल्हे सारखे मागे वळून पाहत पुढे धावत होते. जंगलात खूप आत शिरेपर्यंत त्या जनावरांच्या जीवात जीव नव्हता. त्यांची ठिकाणे अद्यापही दूर होती. सूर्यकिरणांनी त्यांना गाठायच्या आत त्यांनी आपापली ठिकाणे गाठायची होती. जंगलावरच्या टापूवर करवंदीच्या जाळ्यातून चितळे विसावली. जाळीखाली पाय मोडून ती रवंथ करत बसली. तरी त्यांचे कान कानोसा घेतच होते. पानांतून ठिबकणारे धुक्याचे थेंब त्यांच्या अंगावर पडत होते. त्या थेंबांनी त्यांचे अंग शहारत होती. कोल्हे तरस आपापल्या गळणीत होते. वाघळे झाडावर लटकले होते. घुबडवाडाच्या डोलीत शिरले होते. ससे बिळाबाहेर तोंड काढून समोरच्या गवतावर पडणाऱ्या दवाकडे पाहत होते. आकाशात चंद्र पांढरा पडला होता. साऱ्या जंगलावर पहाटेचा प्रकाश फाकत होता. एका बोडक्या झाडावर उभे राहून एका रानकोंबड्याने आपला तुरा फुलून बाग दिली. कुठून तरी लाकूड तोडण्याचा खाट खाट असा आवाज जंगलात उठू लागला आणि तिथून माणसांचा दिवस सुरू झाला. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हे जंगलातील जीवनाचं वर्णन? हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. धन्यवाद मित्रांनो.